नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती पाहणार आहोत गायगोधन स्पर्धा याविषयी. आणि ही जी स्पर्धा ही गायींची स्पर्धा असते, कारण आपण आतापर्यंत पाहिलं आहे पूर्ण देशभर बैलांच्या शर्यती, बैलांची झुंज, म्हणजे बैलगाडा शर्यती, झुंज किंवा बैल सजावट अशा विविध प्रकारच्या बैलांच्या शर्यती चालतात. पण आपल्या विदर्भात एक जुनी परंपरा आहे आणि खूप वर्षापासून इथचे शेतकरी आणि गायकी अशा प्रकारची एक शर्यत जी दिवाळीला म्हणजे जो आपल्या भारतातला सर्वात मोठा सण आहे त्या सणाच्या पार्श्वभूमीवर ही स्पर्धा भरवतात. आणि त्या सणाची सुरुवात म्हणजे आपल्या गायीपासून, गाईच्या पूजनापासून केली जाते आणि तिथूनच या स्पर्धेची सुरुवात होत असते. संपूर्ण विदर्भभर प्रामुख्याने वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये ह्या स्पर्धा खूप मोठ्या प्रमाणात होतात. त्याच्यामध्ये चिरोडी, वसंतनगर, बोरीसिंह असे वेगवेगळ्या ठिकाणी ह्या स्पर्धा भरवल्या जातात. तर ह्या स्पर्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायच्या आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जे विदर्भ सोडून पश्चिम महाराष्ट्र, खानदेश वेगळ्या भागातले आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ म्हणजे एक नवीन व्हिडिओ असेल. तर बघा शेवटपर्यंत हा व्हिडिओ. तर मित्रांनो, या स्पर्धेविषयी सविस्तर सांगायचं म्हणजे ही स्पर्धा पूर्णपणे गायीवर आधारित असते. जसं आपण बैलगाडा शर्यत पाहतो, त्याच्यामध्ये बैलांचा वापर केला जातो आणि तसंच याच्यामध्ये गायींना या स्पर्धेसाठी तयार केलं जातं. मागच्या 2-3 महिन्यापासून गायींची यासाठी सराव घेतला जातो आणि सरावाअंती या ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी अशा स्पर्धा होत असतात. आता हे जे पाहताय तुम्ही, हे सराव चालू आहे आणि हे चिचपाड या ठिकाणचा सराव आहे. नरेश भाऊ राठोड यांनी आपल्याला हा व्हिडिओ पाठवलेला आहे. त्यांच्याकडच्या ह्या गायी आहे आणि त्यांचे हे सराव चालू आहे. तर हे स्पर्धा अशी असते की या स्पर्धेमध्ये लोक आपल्या सजवलेल्या गायी, त्यासाठी गायी सजवण्यासाठी मोरांच्या पंखाचा आणि वेगवेगळ्या रंगाचा वापर करतात. आणि आपलं गोधन आहे हे प्रामुख्याने पांढऱ्या रंगामध्ये आणि थोड्याफार तांबड्या काळ्या रंगामध्ये असतं. तर त्याच्यावर रंगाने उठावदार असं डिझाईन आणि गायींची नावं अशा प्रकारचं रंगकाम करून गायी सजवून या स्पर्धेच्या ठिकाणी आणल्या जातात. आणि हा समोर जो व्हिडिओ पाहताय आपण, हा व्हिडिओ आहे वसंतनगर, तालुका दिग्रस या ठिकाणचा आणि इथच्या स्पर्धेला आपण गेलो होतो, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे.
हो, चला म्हणलं पाहून या.
तर स्पर्धा अशा प्रकारची असते.
लय याच्या वाटे अजून काही नाही.
याच्यामध्ये एक काही अंतरावर एक घोंगडी अंथरली जाते आणि घोंगडीच्या बाजूला एक गायकी बासरी घेऊन उभा असतो आणि एक डफडी घेऊन उभा असतो आणि जवळजवळ 100 फुटाच्या अंतरावरून गायी सोडल्या जातात आणि गायी धावत येऊन त्या बासरीच्या तालावर त्या अंथरलेल्या घोंगडीवर येऊन बसतात.
उद्या आहे का? हो, आपलं चुकलं, आपलं उद्याच्या लागलं. ही स्पर्धा यवतमाळ जिल्ह्यात तसंच वर्धा जिल्ह्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात दिवाळीच्या दिवसात होते. आणि या स्पर्धेचं नियम असे आहे, कमीत कमी वेळामध्ये ज्या गायकीच्या 5 गायी घोंगडीवर बसतात
तर अशा प्रकारची ही स्पर्धा असते आणि याच्यामध्ये नियम असतो का गाईला मारायचं नसतं. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या गायी, ज्या गायक्याच्या गायी कमीत कमी वेळामध्ये 5च्या वर गायी ज्याच्या त्या घोंगडीवर बसतील तर त्याला म्हणजे प्रथम ते वेळेवर ठरलेलं असतं.
त्याला या ठिकाणी बक्षीस देऊन गौरवण्यात येतं. तर ज्यांना कोणाला सविस्तर या व्हिडिओबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपला मागच्या वर्षीचा व्हिडिओ बघावा आणि
म्हणजे ज्याच्या कमी वेळामध्ये आल्या त्यांना प्रथम बक्षीस दिलं जातं आणि त्याच्यानंतर द्वितीय, तृतीय अशा प्रकारचे बक्षीस या ठिकाणी दिले जातात.
ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे हा खेळ असतो कसा ते तुम्हाला समजून जाईल. ठीक.
शेतकऱ्यांचा गायकीचा सन्मान केला जातो. तर हे पाहू शकता, आता ह्या स्पर्धेमध्ये आणलेल्या गायी आहे आणि हे फक्त गाईला इथं दाखवायसाठी आणलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला बसायचं आणि अशा पद्धतीनं मग दुसऱ्या राऊंडमध्ये गायी त्या ठिकाणी बसवल्या जातील. तर स्पर्धेमध्ये गायकी किती वेळा सहभाग घेऊ शकतो, एक फी असते ठरवलेली, ती फी भरायची आणि आपल्या गायी त्या स्पर्धेमध्ये बसवायच्या. त्याच्यानंतर गायी पण खूप समजदार असतात, त्यासुद्धा आपल्या मालकाने गायक्याने सांगितल्या जसं शिकवलं आहे त्याप्रमाणे त्या ठिकाणी येऊन बसतात. आता हे समोरचीच गाय आपण पाहू शकता, गाय डपडीच्या आवाजाकडे येत आहे आणि बघू आपण आता बसते काय करते ती. बघा किती लवकर ही गाय बसलेली आहे. जर पाचही गायी अशाच प्रकारच्या येऊन बसल्या तर त्या गायक्याचा नंबर येणं निश्चितच आहे. पाहू शकता पहिली गाय किती लवकर बसली, दुसरी गाय आली आणि बसली, पण मागच्या गायी कधी कधी साथ देत नाही. आणि तिथं मी जेव्हा फिरत होतो तेव्हा मी असंही ऐकलं की काही लोकं असे असतात म्हणते त्याच्यामध्ये जादूटोणा करणारे, कारण ही जी स्पर्धा ही पूर्णपणे खेड्यावर चालते आणि खेड्यावर असे प्रकार होत असतात. आता किती खरं आहे किती खोटं आहे हे मी नाही सांगू शकत, पण काही लोक असे असतात म्हणते बाबा की मागच्या एक दोन गायी ते बसू देत नाही म्हणते आपल्या जादूटोणा करून, त्या गायींना ते तिथंच अडवून धरतात असं काहींचं सांगणं आलं तिथं गायक्यांचं. बऱ्याच गायक्यांसोबत मी त्या ठिकाणी बोललोसुद्धा. तर ह्या स्पर्धा होणं मित्रांनो याच्यासाठी गरजेचं आहे की ह्या स्पर्धेच्या माध्यमातून जो आपला गावरान गोवंश आहे तो टिकून राहण्यास, त्याचं संवर्धन होण्यास मदत होईल. कारण काय, लोक आजकाल गावरान गाई ठेवायला पाहत नाही, कारण गावरान गाय दुधाला फार कमी झालेलं आहे आणि दुधाला कमी होण्याचं कारणसुद्धा आपण शेतकरीच आहोत. आपण जे गायींमध्ये इनब्रीडिंग केलेलं आहे, म्हणजे एकाच वंशाचा वळू त्याच वंशाच्या गायीवर लावणे, याच्यामुळे गाईची वंशावळ खराब होते आणि दुधाचं प्रमाण कमी होते आणि ते आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि आता त्याच्यामुळे लोक गाई ठेवायला पाहत नाही. पण अशा स्पर्धेच्या माध्यमातून काय होईल, लोकांमध्ये गायीची आवड निर्माण होईल. आता हे जे गायकी आहेत हे तर दरवर्षी आपल्या गायी चांगल्या वर्षभर संगोपन करतात, त्यांचं चांगलं सांभाळतात ह्या स्पर्धेसाठी. मग असेच ह्या स्पर्धा होत गेल्या, बाकी लोकांपर्यंत पोहोचत गेल्या तर आपला गोवंश जो आहे तो त्यांना आवडायला सुरुवात होईल आणि तिथून आपल्या गोवंशाचे म्हणजे जतन आणि संवर्धन होण्यास थोडीफार मदत होईल, नाही का. आतापर्यंत मी विदर्भातलाच आहे आणि मागच्या वर्षीपर्यंत मलासुद्धा या स्पर्धेबद्दल काहीच माहिती नव्हती. मागच्या वर्षीच मला या स्पर्धेची माहिती झाली आणि म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही स्पर्धा बाकी लोकांपर्यंत पोहोचावी या आशेने हे व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून आपलं जे गावरान गोवंश आहे जतन होण्यास, त्याचं संवर्धन होण्यास मदत होईल. आणि आपला चॅनलचा उद्देशच तो आहे पहिलेपासून आपल्याला गावरान गाईचाच प्रचार करायचा आहे शक्यतोवर, आणि त्याच्यामुळेच आपण हे चॅनल सुरुवातीला सुरू केलेलं आहे. तर मागच्या वर्षी जेव्हा मला ह्या स्पर्धेबद्दल माहीत झालं तेव्हा मी याच ठिकाणी आलो होतो वसंतनगरला आणि मागच्या वर्षीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, पाहू शकता. मोठा व्हिडिओ आहे, जवळजवळ 75,000च्या वर मला त्या व्हिडिओला व्ह्यू भेटलेले आहे. आणि यावर्षी मी याच स्पर्धेचे एक 4-5 व्हिडिओ टाकले, प्रत्येक व्हिडिओला 2000च्या वर व्ह्यू आलेले आहे. तर म्हणजे बऱ्यापैकी लोकं पाहत आहेत आणि ह्या स्पर्धासुद्धा आता लोकं म्हणजे चांगल्या स्पर्धा भरत आहेत. या ठिकाणी कोणाची भांडण होत नाही, काही वाद होत नाही. जी काही पंच कमिटी असते त्यांच्याच निर्णयावर पूर्ण हा खेळ चालतो. आणि विशेष म्हणजे याच्यात कसं आहे, जी पब्लिक पाहणारी असते त्यांना पहिलेच दूर ठेवलं जाते, त्या कारणाने इथं वाद होण्याचा काही विषयच नसतो. आणि या ठिकाणचं जे आयोजन होतं ते पूर्ण वसंतनगर गावचे जे नागरिक आहेत त्यांनी केलेलं आणि खूप सुंदर या ठिकाणी त्यांनी आयोजन केलं. 3 दिवसाची स्पर्धा ही ठेवलेली होती आणि बरेच कास्तकार गायकी या ठिकाणी आपल्या गायी घेऊन आलेले होते या स्पर्धेसाठी. तर याच्यामध्ये मी जे प्रामुख्याने गावं ऐकलेली आहे या स्पर्धेसाठी वनोली, बोरीसिंह, चिरोडी, त्यानंतर पांढरदेवी अशा ठिकाणी खूप मोठ्या स्वरूपाच्या ह्या स्पर्धा होत असतात. आपणही या स्पर्धेचा दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये आनंद घेऊ शकता. तर थोडीफार जेवढी मला माहिती या स्पर्धेबद्दल होती ती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करतो की तुम्हाला गाय गोधन स्पर्धेचं किंवा गोमाता स्पर्धेचं हे काही स्वरूप आहे थोडक्यात कळलेलं असेल, समजलं असेल. आणि आता एवढ्यावरच आपला हा व्हिडिओ मी थांबवतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.